ओम गम ओम श्री गुरुशरणम. आज आपण ऐकूया श्री अशोक गजानन वैद्य यांनी लिहिलेलं श्री स्वामी महाराज यांचं सम्यक जीवनदर्शन भाग पुढचा. अठराशे एकोणनव्वद साली श्री दत्त मंदिर स्थापन होऊन सात वर्षाचा कालावधी पूर्ण होण्याच्या सुमारास दत्त महाराजांनी अचानक दिलेल्या आज्ञेनुसार शास्त्रीबुवांनी सर्वांचा त्याग करून पत्नी अन्नपूर्णाबाईंसह तत्काळ माणगाव सोडलं आणि ते वाडीला आले. नरसोबा वाडीत आल्यानंतर अन्नपूर्णाबाई प्रसूत झाल्या. तथापि जन्मलेलं मूल लगेचच गेल्याने अन्नपूर्णाबाईंना सुरुवातीला अनिवार्य दुःख झालं. तथापि शास्त्रीबुवांनी केलेल्या उपदेशाने अन्नपूर्णाबाई या प्रसंगातून लगेच सावरल्या व त्या उभयतांचा नरसोबावाडीत नित्याप्रमाणे अतिथी सत्कारपूर्वक गृहस्थाश्रमाचा दिनक्रम सुरू झाला. सन अठराशे एक्क्याण्णवच्या सुमारास एके दिवशी श्री दत्त महाराजांनी दिलेल्या आदेशानुसार शास्त्रीबुवांनी सपत्नीक वाडी सोडली आणि ते कोल्हापूरला आले. तिथून पुढे ते औदुंबर, पंढरपूर, बार्शी अशी तीर्थक्षेत्र करत करत गोदावरी काठी गंगाखेड इथे मुक्कामाला आले. तिथे अन्नपूर्णाबाईंना महामारीच्या त्रासाचं निमित्त होऊन पंधरा मे अठराशे एक्क्याण्णव रोजी देवाज्ञा झाली. व्रतस्थ जीवन, सत्संग आणि पातिव्रत्याचा अंगीकार करून ब्रह्मलीन सौ अन्नपूर्णा मातेंनी परमपदाची प्राप्ती करून घेतली. अन्नपूर्णाबाईंच्या निधनानंतर त्यांचे अर्धदेही दैहिक संस्कार पार पाडून चौदाव्या दिवशी वयाच्या सदतीसाव्या वर्षी अठराशे एक्क्याण्णव साली शास्त्रीबुवांनी गोदावरी पात्रातील मारुतीच्या मारुती मंदिराच्या ओट्यावर संन्यास घेतला. त्यानंतर दत्त महाराजांच्या आज्ञेनुसार नृसिंह सरस्वती कुलोत्पन्न श्री नारायणानंद सरस्वती यांच्याकडून उज्जैन इथे दंड घेतला. दंडदीक्षा दिल्यानंतर श्री नारायणानंद सरस्वती यांनी त्यांना श्री वासुदेवानंद सरस्वती असं नाव दिलं. यानंतर श्री स्वामी महाराजांनी पहिला चातुर्मास उज्जैन येथे श्री गुरुस्वामींच्या सान्निध्यात केला. संन्यास घेतल्यानंतर श्री दत्त महाराजांच्या झालेल्या आदेशानुसार त्यांनी संपूर्ण भारतात धर्ममार्गाची स्थापना करण्यासाठी पुढील तेवीस वर्ष आ सेतू हिमाचल परिभ्रमण केलं. या परिभ्रमणात त्यांनी देशभरात एकूण तेवीस ठिकाणी चातुर्मास केले. हे चातुर्मास निरनिराळ्या ठिकाणी करत असताना श्री स्वामी महाराजांची महाराजांनी वैदिक धर्म व श्री दत्त संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करत जनजागृती केली. श्री स्वामी महाराजांनी संन्यस्त जीवन स्वीकारल्यानंतर संन्यासाश्रमाच्या सर्व नियमांचं अखेरपर्यंत कठोरपणे पालन केलं.
त्यासाठी त्यांनी खडतर कष्ट सोसलेत. स्वतःची लंगोटी, छाटी आदी वस्त्र स्वतःच धुत असत. ते कुणाची सेवा घेत नसत, कुणाचाही स्पर्श करून घेत नसत. क्वचित स्पर्श झालाच तर लगेच स्नान करत. व्रतस्थ जीवन, भिक्षेचे कडे कडक नियम आणि सतत प्रवास यामुळे त्यांना अनेक वेळेला उपवास घडे. तथापि त्यांच्या दिनक्रमात, उपासनेत आणि जनसेवेत किंचितही फरक पडत नसे. संपूर्ण भारतभर ते अनवाणी फिरले. या प्रवासात ते चातुर्मास वगळता बहुतेक ठिकाणी तीन दिवसांपेक्षा अधिक मुक्काम करत नसत. श्री स्वामी महाराज कोणत्याही गोष्टींचा संग्रह करत नसत. श्री दत्तमूर्ती, छाटी, लंगोटी, दंड, कमंडलू आणि लिखाणाचं साहित्य वगळता ते कोणतीही गोष्ट स्वतःकडे बाळगत नसत. द्रव्याला त्यांनी कधीही स्पर्श केला नाही. ते सदैव साधना, उपासना, जप, तप, अध्यापन, लेखन आणि प्रवचन यात मग्न असत. दत्तप्रभूंच्या आदेशानुसार भारतभर फिरून त्यांनी श्री दत्त संप्रदायाची घडी नीट बसवली. त्यांनी अनेक ठिकाणी दत्तप्रभूंच्या मंदिरांची स्थापना केली. अनेक दत्तस्थानांचे जीर्णोद्धार केले. नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर सारख्या अनेक जागृत दत्तस्थानी आचारसंहितेचे नियोजन केले. त्यांनी श्रीपाद श्री वल्लभांचं पिठापूर येथील जन्मस्थान, कुरवपूर किंवा कुरगड्डी इथलं साधनास्थळ, तसंच नृसिंह सरस्वती यांचं कारंजा अकोल्यातील येथील जन्मस्थान ही अप्रकाशित दत्तस्थानं याचा शोध घेऊन तिथे नित्यपूजा, अर्चा, उपचार पद्धती सुरू करून दिली. दत्तभक्तांकरता दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा सिद्ध मंत्र त्यांनी प्रकट केला. त्यांनी दत्तपुराण आणि मार्कंडेय पुराणाच्या आधारे सत्यदत्त पूजा तसंच दत्तात्रेय षोडशावतार पूजा रूढ केली. संपूर्ण भारतात दत्तोपासना सुरू करून दत्त संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला. श्री स्वामी महाराजांचा शिष्य परिवार खूप मोठा आहे. त्यांनी अनेक समर्थ शिष्य नवे सद्गुरू घडवले. त्यापैकी श्री नृसिंह सरस्वती दीक्षित स्वामी महाराज, योगानंद यती उर्फ गांडा महाराज हे त्यांचे प्रसिद्ध संन्यासी शिष्य आहेत. श्री रंगावधूत महाराजांनी गुजरातमध्ये दत्त संप्रदायाचा फार मोठा प्रचार आणि प्रसार केला. श्री सीताराम महाराज टेंबे, श्री नाना महाराज तराणेकर, श्री वामनराव गुळवणी महाराज, श्री नरहरी दिवाण, श्री दत्तगिरी बुवा ठाकूर, श्री पेंढारकर स्वामी, श्री मामासाहेब जोशी इत्यादी त्यांच्या समर्थ शिष्यांनी सर्वत्र दत्त संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला.
त्यांनी संस्कृत व प्राकृत मराठी म्हणजे भाषेत लोकमंगल व लोककल्याणकारी विपुल व विविध ग्रंथरचना केली आहे. ही ग्रंथरचना श्री दत्तगुरूंच्या आज्ञेनी व कृपेनी झालेली आहे. हे मी लिहिले असं त्यांनी कधीही म्हटलं नाही. मला अक्षरे जशी समोर दिसतात तशी मी कागदावर उतरवून घेतो असं ग्रंथनिर्मितीबाबत कोणी विचारणा केली असता ते सांगत. दैवी प्रेरणेने ऋतंभरा प्रज्ञेतून स्फुरलेली ही ग्रंथसंपदा म्हणजे दैवी चमत्कार आहे. श्री गुरुचरित्र हा प्राकृत ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिण्याचा दत्त महाराजांचा आदेश झाल्याने श्री स्वामी महाराजांनी माणगाव इथे अठराशे एकोणनव्वद साली द्विसाहस्त्री गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला आणि तदनंतर सन एकोणीसशे दोन मध्ये ब्रह्मावर्त येथे गुरुसंहिता समश्लोकी संस्कृत गुरुचरित्र या संस्कृत ग्रंथाची निर्मिती केली. मूळ गुरुचरित्राच्या वाचनाचे कठोर नियम असल्याने श्री स्वामी महाराजांनी सन एकोणीसशे चार मध्ये ब्रह्मावर्त येथे सदर ग्रंथाचं सार घेऊन श्री सप्त श्री सप्तशती गुरुचरित्र सार या मंत्रगर्भ ग्रंथाची निर्मिती करून सर्वांना उपकृत केले आहे. या ग्रंथाच्या अनेक श्लोकांचे तिसरे अक्षर क्रमाने सुटे वाचले असता श्रीमद भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय होतो. श्री स्वामी महाराजांनी सन अठराशे ब्याण्णव मध्ये ब्रह्मावर्त येथे पुराणात वर्णन केलेले श्री दत्तचरित्र संकलित करून श्री दत्तपुराण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. सन एकोणीसशे एक मध्ये उज्जैनी येथे चातुर्मासात श्री दत्त महात्म्य हा प्रासादिक ग्रंथ लिहिला. त्यांनी श्री दत्त चंपू, श्री दत्त महात्म्य व श्री दत्त पुराण या तीन ग्रंथातून श्री दत्त महाराजांच्या लीलांचे वर्णन करत असतानाच सदर ग्रंथातून सर्वांकरता धर्मशास्त्र, वेदांत, योगशास्त्र यावर सोप्या भाषेत विवेचन केले आहे. कुमार शिक्षा, युवशिक्षा, वृद्ध शिक्षा, स्त्री शिक्षा, आचारधर्म या ग्रंथाच्या निर्मितीतून विविध वर्गातील व्यक्तींना श्री स्वामी महाराजांनी आचारासंदर्भात मार्गदर्शन केलं आहे. श्री स्वामी महाराजांनी नर्मदा नदीवरील नदीवर नर्मदा लहरी तसंच कृष्णा नदीवर श्री कृष्णा लहरी ही भावपूर्ण, प्रासादिक व मंत्रमय काव्य लिहिली. तसंच गंगास्तुती हरिद्वार अठराशे शहाण्णव साल, वैनगंगा स्तोत्र पवनी नदी महाराष्ट्र एकोणीसशे नऊ साल, तुंगभद्रा स्तुती हावनूर कर्नाटक एकोणीसशे दहा साल, गोदावरी स्तुती अशी विविध पवित्र नद्यांचे महात्म्य वर्णन करणारी अनेक स्तोत्र त्यांनी लिहिली. या सर्व नद्यांनी महाराजांना प्रत्यक्ष दर्शन देऊन ही स्तोत्र लिहिण्यास प्रेरणा दिल्यानंतरच महाराजांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली आहेत.
श्री स्वामी महाराजांच्या स्तोत्रांची वैशिष्ट्य म्हणजे त्यातील उत्कट दत्तभक्ती आणि मंत्रगर्भ रचना. ते एकाच स्तोत्रात कौशल्यपूर्वक अनेक मंत्र गुंफत असत. श्री दत्तात्रय अष्टोत्तर शतनाम स्तोत्रामध्ये त्यांनी केवळ चोवीस श्लोकांमध्ये चौदा वेगवेगळे मंत्र गुंफलेले आहेत. श्री दत्त महात्म्याच्या शेवटच्या तीन अध्यायातील ओव्यातून मांडुक्य व ईशावास्य ईशावास्य ही दोन उपनिषदं गुंफलेली आहेत. श्री सप्तशती गुरुचरित्र सारात गीतेचा पंधरावा अध्याय गुंफला आहे. श्री स्वामी महाराजांनी दत्तभक्तांकरता असंख्य भावपूर्ण स्तोत्र, भजन, पद, आरत्या लिहिलेल्या आहेत. त्यांचे अभंग गाताना माणूस भावविभोर होतो. दत्त संप्रदायात सर्व संकटा संकटांचा नाश करणारे अघोर कष्टोद्धारण स्तोत्र करुणा त्रिपादी ही त्यांची अजरामर रचना विशेष लोकप्रिय आहे. त्यांची स्तोत्र, पद, मंत्ररचना ही साधकांचं जीवन आनंदमय, मंगलमय, सात्विक आणि ज्ञानसंपन्न करणारी आहेत. श्री स्वामी महाराजांचे व्यक्तिमत्व हे निस्पृहता, वक्तशीरपणा, स्पष्टवक्तेपणा, व्यवहारदक्ष, समत्वदृष्टी, अनासक्ती, दया, क्षमा, शांती, कृतज्ञता, धर्माचरणाचे काटेकोर पालन तसंच दत्तप्रभूंशी सतत अनुसंधान आणि त्यांच्या आज्ञेचे तंतोतंत पालन इत्यादी गुणांनी समृद्ध झालेले होतं. श्री स्वामी महाराजांचा आचार, विचार, सर्व व्यवहार परमपवित्र असीम शुद्धतेचा आदर्शवत होता. त्यांनी सिद्धींचा बुद्धी परस्पर कधी कुठे उपयोग केल्याचं दिसत नाही. त्यांच्या अंगप्रत्यंगातून अपार प्रेम, करुणा, वात्सल्य, कृपा, प्रसन्नता, आनंदाचा वर्षाव आजूबाजूच्या आसमंतावर, प्राणीमात्रांवर सर्वत्र होत असे. त्यांची इच्छा हाच आदेश, त्यांचा संकल्प सिद्ध संकल्प, त्यांची मूकसंमती हीच आज्ञा मानून आपोआप सर्व देवदेवता त्यांना सहाय्यभूत होत असत. त्यांनी अनेकांच्या प्रापंचिक पारमार्थिक समस्या सोडवल्या. आर्त, अज्ञार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी अशा अनेकविध भक्तांना त्यांचे इच्छित देऊन त्यांनी तृप्त केलं. त्यांच्याकडे सर्वांना मुक्तद्वार असे. त्यांनी त्यांच्याकडे आलेल्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण केली. त्यांनी अनेक जीवांचा उद्धार केला. लोकांना सुखी ठेवण्यासाठी स्वामी महाराजांनी त्यांच्या आयुष्याची बहुतेक वर्ष वेचली. अखेर परब्रह्म परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी वयाच्या साठाव्या वर्षी मंगळवार आषाढ शुद्ध प्रतिपदा दिनांक तेवीस जून एकोणीसशे चौदा रोजी रात्री साडे अकरा वाजता नर्मदा किनारी श्री क्षेत्र गरुडेश्वर, जिल्हा नर्मदा, गुजरात इथे देवाकडे तोंड करून श्वास रोखून दीर्घ प्रणवोच्चार प्रणवोच्चार करीत समाधी घेतली. श्री स्वामी महाराजांचा पवित्र देह नर्मदा नदीत सर्व धार्मिक उपचार करून समर्पित करण्यात आला.
या स्थानी स्वामींचं समाधी मंदिर व स्वामींच्या नित्यपूजेतील दत्तमूर्तीचंही भव्य मंदिर आहे. स्वामींचं हे समाधीस्थान अत्यंत जागृत आहे. श्री स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत. अजून एक रचना ऐकूया स्वामी महाराजांची. दत्ता मजला प्रसन्न होसी. दत्ता मजला प्रसन्न होसी जरी तू वर देसी, तरी मी आन मागे तुझसी निर्धारुनी मानसी. स्मरण तुझे मज नित्य असावे, तव गुण भावे गावे, अनासक्तीने मी वागावे, ऐसे मन वळवावे. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे, यास्तव आता तू लवला आहे, स्वपदी मन रमवावे. विवेक आणि सत्संगती हे नेत्रदय बा आहे, वासुदेवा निर्मल देहे जेणे त्वपदी त्वत्वपदीं राहे. दत्ता मजला प्रसन्न होसी जरी तू वर देसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्धारुनी मानसी. श्री गुरुदेव दत्त.